नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 14 नोव्हेंबरला रीलस्टार हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्या चित्रपटात खूप महत्त्वाच्या भूमिका निभावणारे दोन प्रसिद्ध कलाकार माझ्याबरोबर आहेत. एक आहेत माझ्या उजवीकडचे प्रसाद ओक, दुसरीकडे आहे कैलाश वाघमारे. तुमच्या दोघांचं खूप स्वागत. आणि काही दिवसांपूर्वी आम्ही याचा टीजर ट्रेलर लॉन्च सोहळा बघितला, काहीतरी छान वेगळं भन्नाट वाटतंय. आणि तू आत्ताच नुकतंच तुझ्या कारकिर्दीच्या अभिनयाचं शतक ठोकलेलं आहेस. हा तुझा 151 सिनेमा असेल ना रिलीज होणारा?
नाही, त्याच्यापेक्षा जास्त आहे.
जास्त आहे. बरोबर. पण काय फिलिंग आहे तुझ्या मनात आत्ता? काय महत्त्वाचा सिनेमा आहे हा आणि ह्याचा ट्रेलर टीजर दोन्ही इंटरेस्टिंग वाटतंय.
मला असं वाटतं की साऊथ इंडस्ट्री आणि मराठी इंडस्ट्री यांचं एक उत्तम कोलॅबरेशन या चित्रपटाच्या निमित्ताने प्रेक्षकांसमोर येत आहे. कारण सगळेच्या सगळे कलाकार मराठी आहेत आणि पडद्यामागचे सगळे साऊथचे आहेत.
बर
प्रोड्युसर साऊथचा आहे, डिरेक्टर्स साऊथचे आहेत, कॅमेरामन साऊथचा आहे, फाईट मास्टर साऊथचा आहे, म्युझिक डायरेक्टर साऊथचे आहेत.
बर बर
सगळं साऊथचं युनिट आहे, कन्नडा युनिट आहे, केरळात काम करणारे लोक आहेत आणि सगळेच्या सगळे ॲक्टर्स मराठी आहेत.
ओके वा.
सो एक उत्तम कोलॅबरेशन या निमित्ताने लोकांना पाहायला मिळेल. एक खूप छान कथा आहे, मातीतला सिनेमा आहे आणि तो मातीत राहूनच शूट केला आहे.
ओके.
म्हणजे त्याला कुठेही त्या मातीला कुठेही <clears throat> काचेच्या घराचं आवरण लावलं नाही आहे.
बर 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 बर
त्या मातीची धूळ तशीच उडालेली आहे कॅमेऱ्यावर आणि त्याची सत्यता अबाधित ठेवण्याचं काम मेकर्सनी केलं आहे. त्यामुळे हा फार एक वेगळा अनुभव प्रेक्षकांच्या वाट्याला येईल असं मला मनापासून वाटतं.
ओके. तुझी भूमिका काय त्याच्याबद्दल?
मी याच्यामध्ये एक पत्रकार आहे, सुमित राणे नावाची माझी भूमिका आहे.
वा, म्हणजे आमच्याच बिरादरीतला आहे.
येस येस येस. पण हा तुम्ही कसे सगळे काय म्हणतात सुखी पत्रकार आहात, हा थोडासा दुःखी पत्रकार आहे, कारण याला त्याच्या निर्भीड वृत्तीमुळे हाकलून दिलेलं आहे.
बरं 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 बर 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 बर
खऱ्या बातम्या छापतो, त्यामुळे मालकांनी त्याच्यावर नाराज होऊन त्याला काढून टाकलेलं आहे आणि त्यामुळे हा कुठेतरी दुखावला गेला आहे.
बर बर ओके. बर
पण तरीसुद्धा समाजातलं सत्य बाहेर आणण्याची त्याची तळमळ काही थांबत नाही आहे.
बर
आणि काहीशा तशाच काय म्हणूया भावना वाट्याला आलेला भूषण मंजुळेसुद्धा आहे, म्हणजे भानुदास या चित्रपटाचा नायक.
ओके. बर
आणि मग एका कुठल्या तरी क्षणी हे दोघं एकत्र येतात आणि समदुःखी आहेत, काय म्हणूया, त्यांच्या वाट्याला आलेलं दुःख सेम आहे आणि मग कुठेतरी त्यांचा संघर्ष एकत्र सुरू होतो, त्यांचा प्रवास एकत्र सुरू होतो आणि मग नायकाला न्याय मिळतो का नाही याची एक रंजक कथा म्हणजे रीलस्टार आहे.
ओके. बर वा. आणि कैलास, मला तुला विचारायचं आहे, म्हणजे गेल्या 2, 3, 4 वर्षातला तुझा ट्रॅक बघितला, तू इतका सहज आणि अलगद भूमिकांमध्ये शिरतोयस की हा कैलास आहे का आणखी कोण वेगळाच कलाकार आहे, असं इतकं आम्हाला छान वाटतं. त्यामुळे यावेळी तुझ्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत. नेमकं काय करतोयस तू?
नाही, निश्चितच मलाही अपेक्षा आहेत सिनेमाकडनंही आणि माझ्या स्वतःकडनंही या सिनेमाबद्दल, कारण रीलस्टार हा माझ्यासाठी काहीतरी वेगळा आहे. माझी जी एक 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 ट्रॅक जो होता आतापर्यंतचा माझा, म्हणजे लाईक शेतकऱ्याच्या भूमिका असतील किंवा दबलेला पिचलेला पिछड्या वर्गाचं प्रतिनिधित्व करणारा, तसाच यात आहे.
बरोबर.
पण हा परिस्थितीने गांजलेला आणि बस शोषित आणि कायम शोषित, तर तो यातही आहे, पण यात त्याच्या आत दडलेला जो अँग्री यंग मॅन आहे तो जरा बाहेर पडला आहे.
परिस्थितीने गांजलेला. शोषित. बर बर
तर त्यामुळे आतापर्यंतच्या भूमिका आणि ही भूमिका निश्चितच वेगळी आहे आणि मला हे करायला खूप मज्जा आली. मी खरं तर भूषणच्या मित्राचा जो प्रमुख भूमिका करतो त्याचा एक मित्र आहे आणि त्याला सहन होत नाहीत कुठल्याही गोष्टी, पण जोही व्यक्ती <clears throat> जेव्हा इथल्या सिस्टीमच्या अगेन्स्ट भाष्य करतो तर त्याच्यासोबत सिस्टीम काय करते, तर त्याचं एक हलकंसं उदाहरण म्हणजे हे कॅरेक्टर आहे. हे कॅरेक्टर खूप अंडरप्ले आहे. हे कॅरेक्टर खऱ्या अर्थानं इथलं जे वास्तव आहे, इथला जो भोवताल आहे त्याचा आरसा आहे खरं तर. आणि हे खूप भन्नाट कॅरेक्टर आहे आणि अशा अवतीभोवती आपल्या खूप कॅरेक्टर आहेत असे जे की अगदी जब्बारांच्या सिनेमांमध्येही आले होते, मी नाव सांगत नाही, हां, अगदी तेव्हापासून हे आहेत हे, आणि ते कॅरेक्टर आहे म्हणून मला तरी वाटतं समाज आहे, टिकून आहे, कुणाला तरी एक ते बॅलन्स संतुलन राखतो की जर कुणावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाचा प्रतिकारही झालाच पाहिजे, अशी भूमिका घेणारं हे कॅरेक्टर आहे.
बर बर बर
तर मी खूप एन्जॉय केलं ते.
ओके. प्रसाद, तू आत्ताच म्हणालास की साऊथचे सगळे टीम आहे आणि तुम्ही कलाकार मंडळी सगळे मराठी आहात. तू आता इतकी वर्ष काम करतोय मराठी सिनेमांमध्ये, पण एक साऊथ टच असणारं प्रोडक्शन युनिट आणि त्यात मराठी कलाकारांनी काम करणं, तुला काय बदल जाणवले किंवा त्या बदलांशी तुम्ही मराठी कलाकार किती लवकर तुम्ही जुळवून घेतलं?
नाही, आम्ही सगळ्यांनी फार लवकर जुळवून घेतलं. थोडासा इश्यू होता तो कम्युनिकेशनचा, कारण त्यांना मराठी तर नाहीच येत बोलता, पण हिंदी पण त्यांना फार बोलता यायचं नाही.
बर. ओके. हां.
बरं, आमच्यापैकी कुणालाच कन्नड काही कळत नाही, ना तामिळ कळतं ना तेलुगू कळतं.
हो.
ते तोडक्या मोडक्या हिंदीत काहीतरी बोलायचे आणि आम्ही समजून घ्यायचो की त्यांना काय हवं आहे.
बर.
मग आम्ही त्यांना इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये विचारायचो की असं असं हवं आहे का. मग त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला, हां हां ये ये ये, की मग आम्हाला वाटायचं की करेक्ट, मग आम्ही टेक द्यायचो.
बर.
पण शेवटी काय आहे, हा सगळ्या भावनांचा खेळ आहे आणि भावनांना भाषेचं बंधन नसतं.
बरोबर.
त्यामुळे अगदी सुरुवातीपुरता तो प्रवास थोडासा जिकिरीचा होता, पण नंतर तो फार सुरळीतपणे जसं ट्युनिंग झालं तसं तसं तो खूप सुरळीत पार पडला.
ओके. आणि टेकिंग वाईजही तुला काही बदल जाणवले किंवा त्यांच्या DOPचे फ्रेम्स घेणं किंवा लाइटिंग यात काही बदल जाणवले का?
हो, त्यांचा लायटिंग पॅटर्न वेगळा आहे. अत्यंत कमी लाईट्समध्ये किंवा उपलब्ध असलेल्या लाईट्समध्ये त्यांनी ही फिल्म शूट केली आहे. त्यांचा टेकिंगचा पॅटर्न तर वेगळा असतोच, डेफिनेटली वेगळा असतो. त्यांचा मला सगळ्यात आवडलं की ते ना त्यांचं काय म्हणूयात त्याला, मूळ सोडत नाहीत ते.
ओके, बर.
ते सगळंच्या सगळं युनिट लुंगीवर असायचं. कॅमेरामन सुद्धा लुंगीवर असायचा.
बर.
होय, कॅमेरामन पण लुंगीवरच असायचा.
बर.
आणि मला ते फार मजा वाटली बघताना की हे लोक मूळ नाही सोडत. तर हे लक्षात घेऊन मला असं वाटतं की आपल्या लोकांनी आपलं जे मूळ आहे मराठी, त्या चित्रपटांना योग्य न्याय दिला पाहिजे, त्या चित्रपटांना थिएटर्स मिळाली पाहिजेत.
ओके.
कारण ते जर त्यांचं एवढं पकडून ठेवतायत तर आपण आपलं पकडून ठेवलं पाहिजे.
बरोबर.
आणि ती माणसं इकडे येऊन मराठी चित्रपट करतायत तर तो आपल्यासाठी अभिमानाचा क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे.
हो, अगदी बरोबर.
मग असं असताना आपण चित्रपट प्रदर्शनामध्ये मागे नाही पडलो पाहिजे. आपल्या चित्रपटाला थिएटर्स मिळालीच पाहिजेत आणि त्यासाठी वारंवार भीक मागता म्हणजे भीक मागायला लागते ती योग्य नाही असं मला वाटतं.
बरोबर, बरोबर. पण मी तुझ्याकडे येतो.
मुद्दा जरा भरकटला माझा, पण तोही महत्त्वाचा आहे.
हो, नाही नाही नाही, मी तुझ्याकडे येणार आहे, पण त्या मुद्द्याला धरूनच मी तुला विचारतो.
हां,
आपण प्रत्येक वेळी ही गोष्ट बोलतोय आणि प्रत्येक वेळी तेच प्रश्न पुन्हा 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 येत आहेत. आणि त्यातही म्हणजे मी उदाहरण ह्याच्यासाठी देतो, मी परवाच महेश मांजरेकरांना भेटलो, त्यांनी असा मुद्दा मांडला की आपण आता फक्त महाराष्ट्रापुरता विचार करायला नको, आपण पॅन इंडिया विचार करूया, तसं बजेट आपल्याला मिळायला हवं. त्यांनी तर डायरेक्ट 100 कोटीचीच मागणी केली आहे, मग आपण कांतारालाही कॉम्पीट करू शकू असं त्यांचं म्हणणं आहे. तू आता एक दिग्दर्शक म्हणून मोठं यश मिळवलंय, तू ह्या सगळ्या बदलांकडे कसं बघतो किंवा काय नेमकं घडायला हवंय म्हणजे आपण आणखी 5-10 पावलं पुढे जाऊ?
मला असं वाटतं की आत्ताचं जे सरकार आहे, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही, ही तिन्ही माणसं फार कलाप्रेमी आहेत.
बर.
ही तिन्ही माणसं मराठी जगणारी माणसं आहेत, मराठीवरती प्रेम असलेली माणसं आहेत. तर मला असं वाटतं या तिघांनी जर मनावर घेतलं तर मल्टिप्लेक्सवाल्यांची मुजोरी हे सरकार थांबवू शकेल, थांबवू शकतं.
म्हणजे नेमकं काय?
म्हणजे सतत जे हिंदी चित्रपटाला आणि इंग्लिश चित्रपटांना, साऊथ इंडियन चित्रपटांना जे वारेमाप थिएटर्सचे शो मिळतात, स्क्रीन टाईम मिळतात, प्राईम टाईम मिळतात आणि मराठीला खूप कमी मिळतात, ते बंद होईल.
आणि स्क्रीन टायमिंग, स्क्रीन.
मुद्दा येतो मराठी चित्रपट किती चालतो ह्याचा. तर मला असं वाटतं अगदी वर्षभरातलं उदाहरण घेतलं तर सुरुवात झाली, आपण म्हणू की आता थांबायचं नाही आणि गुलकंदपासून दोन्ही चित्रपट सुपरहिट गेले.
बरोबर. हो हो हो
त्यानंतर जारण पण चांगला चालला.
हो.
आत्ताचं लेटेस्ट उदाहरण द्यायचं तर दशावतार चांगला चालला, आरपारलाही बऱ्यापैकी रिस्पॉन्स होता. त्यामुळे वेगळे चित्रपट आले तर लोक ते बघतायत.
बरोबर.
काही चालतायत, काही चालत नाही. प्रत्येक चित्रपट चालतोय असं कुठेच होत नाही ना.
नाही, बरोबर. हिंदीतही नाही किंवा साऊथचंही नाही आहे तसं.
कुठे हिंदीतले तर कुठलाच चालत नाहीये ना.
नाही चालत, बरोबर.
मराठीतले आत्ता मी तुला 4-5 नावं धपा धपा सांगितली.
हिंदीत फक्त सय्यारा चालला, बाकी कुठलाच चाललेला नाहीये.
बरोबर बरोबर बरोबर. तर वेगळे प्रयत्न मेकर्सकडनं होत आहेत.
हम्म.
तर मला असं वाटतं सरकारने याच्यावर ठोस तोडगा काढला पाहिजे की मराठी चित्रपटांना एवढे शोज द्यायलाच पाहिजेत.
हम्म. हम्म.
चित्रपट चालो न चालो तो भाग वेगळा, पण एक आठवडा किंवा 2 आठवडे प्राईम टाईमला एवढे शोज मिळायलाच पाहिजेत.
हम्म. मग तुम्ही म्हणजे तू किंवा अन्य जे कोण एक 5-10 ज्यांचं नाव आहे, काम आहे, असे लोक सरकारवर दबाव का नाहीत आणत?
नाही, मला असं वाटतं आत्ताच काहीतरी मीटिंग झाली, त्या मीटिंगला मला असं वाटतं मांजरेकर सर होते, अमेय खोपकर होते.
हम्म.
मला वाटतं असं आत्ता जस्ट 2 दिवसांपूर्वी काहीतरी मीटिंग झाली.
बर. हम्म.
मला त्या मीटिंगची माहीत नाही कारण मी उपलब्ध नव्हतो, मी वेगळ्या कामात अडकलो होतो.
हम्म.
पण मला त्याचा अजून मी त्याची माहिती पण पूर्ण घेतली नाही आहे.
हम्म.
पण एक काहीतरी सरकार दरबारी मोठी मीटिंग झाली आहे आणि यावर तोडगा काढतायत लोक.
बर. बर.
आता मी अजून छोटा माणूस आहे, माझ्यापेक्षा खूप मोठी मोठी माणसं आहेत. मांजरेकर स्वतः, अरे नाही नाही नाही, खरंच सांगतो, वयानी पण आणि अनुभवानी पण मोठी माणसं आहेत.
हा तुझा नम्रपणा झाला.
मांजरेकरांसारखे मोठे दिग्दर्शक आहेत, नागराज आहे, रवी जाधव आहे, विजू माने आहे, सचिन सर आहेत पिळगावकर, किंवा जब्बार पटेल आहेत.
बरोबर.
या सगळ्या लोकांनी मनावर घेऊन काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं.
बर. मी परत येईन तुझ्याकडं. कैलास, जो आता प्रसादनी मुद्दा मांडला, तू आत्ताच्या जनरेशनचा ॲक्टर आहेस, तर तुझ्या मनात ह्या सगळ्याचे पडसाद उमटतच असतील, कारण तुझ्याही काही चांगल्या फिल्म्स आल्या पण त्यालाही स्क्रीन मिळालेल्या नाहीत. ती खदखद कशी असती मनातली, किती त्रासदायक असती? एखाद्या सिनेमात आपण उत्तम काम करतो पण तो पोचू शकत नाही. तुमच्या मनात काय किंवा तुमचं तुमच्या सहकलावंतांशी काय बोलणं असतं?
नाही, मला प्रसाददादा बोलले तेच. खरं तर हे मी बोलायला पाहिजे प्रसाददादा की माझ्यापेक्षा मोठी लोक आहे, सिनियर माणसं, आणि त्यांनी मांडायला पाहिजे.
म्हणून तर त्यांना मगाशी नम्रपणा हा शब्द
नाही नाही, करेक्ट. हे मी बोललो असतो तर <laughs> मी बोललो असतो तर उत्तम होतं ते.
हा.
पण नाही, ही खदखद आहेच. म्हणजे मला तर सिनेमावरनं मी नाटकातही काम करतो म्हणून मला असं वाटतं की प्रायोगिक नाटकाचंही तेच होतं आहे की प्रायोगिक नाट्यगृह म्हणजे अगदी यांच्यापासून दामू काकांपासून सगळे सगळे मोठी मोठी माणसं प्रायोगिक रंगभूमीच्या एक थिएटर मिळावं त्यांना हक्काचं, त्याच्यासाठी लढले झगडले, पण त्याचं पुढे काय झालं?
तर उत्तर शून्यच येतं. मग तेच ह्या थिएटरबद्दलही होतं. माझं म्हणणं आहे की आस्था नाही आहे का राजकारणामध्ये? तर आहे, त्यांना ते करायचं आहे. पण तुम्ही जो जो मुद्दा छेडला आहे, ॲक्च्युली माझं तर म्हणणं आहे प्रसाद दादा, आता तुम्ही जसं बोललात तसं हा मुद्दा तुम्ही प्रत्येक जणाला <laughs> विचारा, जेवढेही आपले सिनियर आहेत सगळे, ज्यांच्याकडे बघून आम्ही लहानचे मोठे झालो, त्यांना सगळ्यांना.
बरोबर.
आणि मला तरी वाटतं जर मुद्दा उपस्थित करणं हा मुद्दा असल्यापेक्षा तो लावून धरणे हाही महत्त्वाचा आहे. जर धरलं तर तो निश्चित होईल. कारण खरंच आहे, दादा बोलले त्यांच्या मताशी मी पूर्ण सहमत आहे की आजचे जेही राजकारणी आपली मंडळी आहे त्यांच्याकडे आहे तो उत्तम सेन्स आहे, त्यांना करायचं पण आहे. तुम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन गेलात, लावून धरलं, कारण काळाचं एक रिफ्लेक्शन असतं. तर आजची राजकारणी मंडळी ही अपडेट आहे प्रत्येक बाबतीत मागच्या यांच्या तुलनेमध्ये, तर ते निश्चित होऊ शकतं. आणि माझ्यासारख्यांचं जर म्हणाल तुम्ही नवीन याचं, तर मला कायम असं वाटत राहतं की नाही नाही आपल्या वाट्याला छान सिनेमा आला नसेल म्हणून तो चालला नसेल. थिएटर मिळणं आणि मग तो तर पुढचीच गोष्ट, मग रोलपासूनच सुरू होतं का अरे माझ्या वाट्यालाच रोल चांगला आला नसेल किंवा सिनेमात चांगला आला नसेल, आला जरी सिनेमा तरी तो त्या बजेटमध्ये मिळाला नसेल, मग त्या बजेट नसल्यामुळे त्याला तेवढे थिएटर कव्हर करता आले नसतील. तर तुम्ही जो दादांना मुद्दा विचारला तो माझ्यापासून तर म्हणजे 10 मैल दूरच येतो आणखी, असं मला वाटतं.
बरोबर, वेळ आहे त्याला.
हा.
प्रसाद, तू आत्ता जी सांगितलीस ती एक बाजू झाली की आपल्याकडं उत्तम काम होतंय, पण मला तुला विचारायचं असं आहे की ह्या चित्रपटाचं शीर्षक आहे रीलस्टार आणि तू मध्यंतरी रील्सबद्दलही एक स्टेटमेंट केलं होतं, पण आता असंही घडतं आहे की मोबाईलमुळं खूप सोप्या गोष्टी झाल्या आहेत आणि जी नवीन जनरेशन येते त्यांना वाटतंय की मोबाईलवर आम्ही थोडंसं ॲक्ट केलं, थोडंसं काही काम केलं की आम्हाला आलं हे माध्यम, हे जमलं, आणि त्याच्या ह्याच्यात तो दर्जा राहत नाही आहे आणि मग आपणच ओरडतो की चालत नाहीत. म्हणजे तू जसं म्हणालास की 3-4च फिल्म स्टँड आउट झालेल्या आहेत, बऱ्याच रिलीज झालेल्या आहेत. आपणही थोडा आरसा आपल्याकडं घ्यायला हवा आहे का, आपण त्यात बघायला हवं आहे का नवीन जनरेशननी सुद्धा, त्याच्याबद्दलही बोल.
होय हो, 100% आपण आरसा पाहिलाच पाहिजे की मेकर म्हणून आपलं काही चुकतंय का, हे प्रत्येक मेकरनी पाहिलंच पाहिजे.
हम्म.
पण मला असं वाटतं की ते प्रत्येकजण पाहतोय.
हम्म.
आत्ताचे मेकर्स तू पाहिलेस तर अत्यंत हुशार आहेत.
हम्म. हम्म.
मग अगदी निपुण धर्माधिकारी असेल, विजू माने असेल,
हम्म. हम्म.
नाटकांमध्ये आमचा तागडे असेल किंवा कैलास असेल,
हम्म. हम्म.
प्रशांत असेल दामले, संकर्षण कराडे असेल, किंवा चित्रपटांमध्ये अगदी पार मांजरेकरांपासून ते अगदी नवख्या आमच्या शिवराज वायचळपर्यंत प्रत्येक मेकर हा काहीतरी छान आणि वेगळं देण्याचाच प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
उगाचच चला आपण घाणेरडा सिनेमा बनवू असं कोण ठरवेल ना, काहीतरी चांगलं करायच्या दृष्टीनेच प्रत्येकजण प्रयत्न करत असतो ना.
असं कोणच नाही बनवत. नाही. बरोबर. हम्म. हम्म.
तो चालला नाही म्हणजे तो घाणेरडा सिनेमा हे चुकीचं आहे.
हम्म. असं नाहीये. हम्म.
तो प्रेक्षकांना नाही आवडला, पण म्हणून तो वाईट सिनेमा आहे असा त्याचा अर्थ नाही होत.
बरोबर.
सो फायनली सिनेमा चालणं न चालणं हे कुणाच्याच हातात नाही, कुणाच्याही हातात नाही, ते फक्त प्रेक्षकांच्या हातात आहे.
हम्म. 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 हम्म.
आपल्या हातात काय उरतं?
हम्म.
चांगलं बनवणं.
हम्म.
तर त्याचा प्रयत्न प्रत्येकजण प्रामाणिकपणे करतोय, निश्चितपणे करतोय.
ओके. बर.
तू जर का अगदी गेल्या महिन्या 2 महिन्यातल्या चित्रपटांची जरी यादी पाहिलीस तरी प्रत्येक चित्रपट वेगळा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अगदी साजना नावाचा एक चित्रपट आला होता का, सजना सजना सजना, हां,
हो हो हो, बरोबर. सजना. बरोबर, धोत्रेचा,
धोत्रेंचा.
धोत्र्यांचा, धोत्र्यांचा, त्यातले एक एक फ्रेम्स किती ब्युटिफुल फ्रेम्स होते.
शशिकांत धोत्रेंचा. सुंदर आहे. मुळात ते चित्रकारच आहेत, त्यामुळे त्या फ्रेम सुंदर आहेत.
त्याच्यानंतर आमच्या शिवराजचा चित्रपट किंवा गुलकंद, वेगळाच वेगळाच कॉमेडी वाटेवरचा चित्रपट होता.
हो, बरोबर. हम्म. हम्म.
किंवा जारण, आरपार, दशावतार, आत्ता रिलीज होणार आता रील स्टार किंवा गोंधळ, ह्याचा दुसरा सिनेमा त्या दिवशी येतोय.
जारण सुंदर होता, बरोबर. हम्म. हम्म. हो, तुमचाच. खूप व्हरायटी आहे आता.
किती व्हरायटी बघ ना तुला इथल्या इथे कॉमेडी, कौटुंबिक, horror, thriller, intense love story,
बरोबर. सहा सहा. हम्म. हम्म.
काय म्हणूया, मातीतला चित्रपट दशावतारसारखा, किती वेगळ्या जॉनरचे चित्रपट गेल्या 2-3 महिन्यात आले.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मेकर्स वेगवेगळा प्रयत्न करतायतच, कुणाला काय आवडेल आपल्या हातात नाही, पण मेकर्सचा प्रयत्न लोकांपर्यंत पोचण्यासाठी किमान 2 आठवडे तरी प्राईम टाईम, पुन्हा त्याच मुद्द्यावर येतोय, बरोबर.
हम्म. बरोबर. हम्म. <laughs> बरोबर बरोबर, तेवढा वेळ मिळायला हवा.
पुन्हा एकदा मगाशी माझ्याकडनं एक नाव राहिलं, आपले सांस्कृतिक मंत्री माननीय आशिषजी शेलार, अत्यंत कलाप्रेमी माणूस आहे, कलेवरती निस्सीम प्रेम करणारा माणूस, वेलरेड, अत्यंत हुशार, प्रचंड वाचन असलेला माणूस आहे आणि कलाकारांवरती नितांत प्रेम करणारा माणूस.
हम्म. हम्म. बरोबर. प्रेम आहे त्यांचं, बरोबर.
त्यामुळे अशी माणसं आत्ता आहेत तर ती काहीतरी ठोस याच्यावर तोडगा काढतील अशी मला 100% आशा आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हे तू मान्यवर किंवा दिग्गजांचं सांगितलं, मला तुला तरुण कलाकारांचं विचारायचं आहे. तो मुद्दा आपला अर्धवट राहिला. या चित्रपटाच्या दृष्टीनेच मी तुला प्रश्न, रील स्टार ह्याचं जे टायटल आहे, अनेक मुलं आत्ता नवीन रील्स बनवत आहेत, त्यांना मोठी प्रसिद्धी मिळते आणि समहाऊ त्यांना असं वाटतं की, आणि तूही बघतोस म्हणजे आत्ता असं व्हायला लागलं आहे अलीकडच्या काळात, जे रील्स बनवून मोठे झालेत त्यांना वेगवेगळ्या कार्यक्रमात बोलवलं जातं, त्यांचा मानसन्मान, ही चांगलीच गोष्ट आहे मानसन्मान करणं, पण त्याच्यामुळं ती थोडीशी गडबड होतीये, त्यांनी स्वतःला प्रूव्ह न करताच त्यांना मोठी प्रसिद्धी मिळते आणि समहाऊ जे चांगलं काम फिल्मच्या दृष्टीने म्हणतोय आपण ते तसं घडत नाही, मग त्याच्यावर क्रिटिसिझम होतं. ह्याच्याबद्दल तुला काय म्हणायचं आहे?
व्यक्तिसापेक्ष मुद्दा आहे असं मला वाटतं.
तुम्ही कुठल्या प्रकारचा कंटेंट बनवताय आणि त्यात तुम्हाला कुठल्या प्रकारच्या टॅलेंटची गरज आहे आणि ते टॅलेंट त्या त्या दिग्दर्शकांनी शोधलंय का, हा मुद्दा वेगळा.
बर. बरोबर.
आणि आपण ॲज अ टॅलेंट म्हणून स्वतःला कुठे प्रेझेंट करतोय, कसं प्रेझेंट करतोय आणि आपल्याला काय मिळवायचं आहे, हा व्यक्तिसापेक्ष मुद्दा आहे.
बरोबर.
त्यामुळे या दोन्हीची सांगड घालणं चुकीचं आहे असं मला वाटतं. यंगस्टर्सचा कल जास्त रील्सकडे आहे वगैरे सगळं मान्य आहे, पण ॲट the same time त्याच यंग जनरेशनमधला एक शिवराज वायचळ एक अत्यंत अप्रतिम असा चित्रपट करतोच आहे की, किंवा आता ह्या पण काय, हा त्याच बॅचचा आहे ना,
बरोबर. हो, त्याच वयाचा, त्याच बॅचचा आहे.
कैलाससारखा नट शिवाजी अंडरग्राऊंडसारखं अप्रतिम नाटक इतकी वर्ष करतोच आहे की, वेगळा प्रयत्न करतोच आहे की. सो मुद्दा हा आहे की तुम्हाला जायचंय कुठे आणि त्यासाठी काय करायचंय याची जाणीव होणं आणि समोरच्या माणसाला मी कुठे उभा आहे आणि मला कुणाला बोलवायचं आहे याची जाणीव असणं हे फार महत्त्वाचं आहे.
बरोबर. बर. बर. एक आणखी एक वेगळा मुद्दा तुला विचारतो. परत आपण चित्रपटाच्या शीर्षकावरनीच हे करू, रीलस्टार. दोघांना मी तुझ्याकडेही मी येणार आहे. तू स्वतः कशा प्रकारचे रील बनवतोस, तुला काय आवडतं किंवा कशा प्रकारचे रील्स तुला आवडतात का, जे सर्फिंगमध्ये किंवा जे त्यांच्या ट्रॅफिकमधून तुझ्या मोबाईलवर येतात तेवढेच रील्स तू बघतोस?
हां, जे शेवटी म्हणालात तेवढंच आहे खरं तर. पण आणि रील्स बनवणं हा जो एक हे टास्क आहे किंवा जी काही कला आहे ती एक आर्ट आहे ते एक वेगळं, तर ते ज्याला जमेल त्यानं ते करावं खरं तर. ते मला जमत नाही याचा अर्थ ते वाईट आहे असं नाही. आता प्रसाद दादा रील्स बनवतात, मला त्यांच्या रील्स प्रचंड आवडतात. मंजिरी ताई आणि ते दोघे जण बनवतात, आम्ही सहकुटुंब बघतो त्यांच्या रील्स, किंवा विजू माने आणि ते बनवतात रील्स, तर ते आपण खळखळून हसण्यासारख्या असतात. आणि ज्या जसं स्क्रोल करताना ज्या रील्स येतात खरं तर त्या मी बघतो, पण त्याचा एक अल्गोरिदम असतो, आत्ता मला कळालं ते <laughs> नव्यानं, तर तशा आशयाच्या येतात. तर ते मी आत्ताच बोललो की एक एक हिंदी आहे जे मी बघतो खूप, की जिथे पोएटिकली ते बोलतात एकमेकांना. म्हणजे 90च्या काळामध्ये कसं लव स्टोरी होत्या, ते एकमेकांशी खूप पोएटिक बोलायचे, सगळं सगळं मनातलं सांगायचे आणि लंबे लंबे संवाद असायचे असे.
ओके.
तर तशा काही रील्स माझ्या याच्यामध्ये येतात, ज्या मी बघितलं फीडमध्ये येतात, तर त्या मला प्रचंड आवडतात.
ओके, फीडमध्ये. बर.
म्हणजे तसं जर आता परत ते सिनेमामध्ये जर आलं आताच्या, असं मला सातत्याने विचार सुरू आहे बरं का माझ्या डोक्यात, की ते मिस होतंय, ते जे कोर लव आहे ना.
ओके.
म्हणजे मी काल हे पण बघितलं आपल्या यांचं धर्माधिकाऱ्यांची वेबसिरीज पाहिली मी ती काल, जी आजच आली, हा निपुणजींची, त्यात ते आलं बरं का.
हां. काय? बर, निपुणची.
म्हणजे जे की मनाला टच होतं होल्ड करतं, खिळवून ठेवतं, तुम्हाला पिळवटून काढतं, रडवतं आणि मग त्यातून हळूच तुम्हाला बाहेर काढतं.
ओ.
तर हे जे 90sमध्ये होतं ते आता पूर्ण मिस आहे.
बर. अगदी.
म्हणजे आता ते स्क्रोलिंगचा जेवढा टाईम आहे ना तेवढाच टाईम आहे, म्हणजे आम्हाला इमोशन पण येऊ द्यायचे नाही आहे, काहीच करायचं नाही.
ओके. ओके.
तर तशा पद्धतीच्या रील्स मी बघतो असं आहे.
ओके. आणि प्रसाद, तुझ्या आणि मंजिरीच्या रील्स आम्ही बघतो आणि आम्हाला जाणवतं काय त्याच्यात खूप नॅचरल आहेत आणि तुम्ही इतके साधे साधे मुद्दे घेता त्याच्यातून की आम्ही ते कधी विचारही केला नसता अरे ह्याच्यावर रील बनवू शकतं. तर मला तुला प्रश्न असा विचारायचा आहे की अशा प्रकारचे जे तुम्ही रील्स बनवता सातत्याने, तर ते त्याच्यावर तुमचं काही आधी चर्चा घडत असती, थोडा काही तुम्ही प्लॅनिंग करता का जसं तुम्हाला सुचतं ते लगेच शूट करून मोकळे होता तुम्ही?
दोन्ही आहे, दोन्ही आहे. तू म्हणलास तसं कधी कधी पटकन सुचतं काहीतरी, एक आयडिया क्लिक होते, दोघांनाही वेळ असतो आणि पटकन रील शूट होतं.
हां.
किंवा कधी कधी असं पण होतं, अरे मंजू यार एक महिना झाला आपण काहीच रील नाही केलं. लोक मेसेज करतात इन्स्टावरती की अहो काय सर, बरेच दिवस तुमचं रील नाही आलं, काय कुठे बिझी आहात का, आम्ही वाट बघतोय. मग ती अशा मेसेजची संख्या वाढली की असं वाटतं नाही नाही करायला पाहिजे.
हो ना.
लोक आपल्यावर प्रेम करतात तर त्या त्या प्रेमाची व्हॅल्यू पण ठेवली पाहिजे आपण, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
फायनली कुठलाही परफॉर्मर हा प्रेक्षकांमुळे जगतोय, सो त्यांना जे हवंय ते द्यायला पाहिजे.
बरोबर. पण तुम्ही दोघं चर्चा करता का तुला एखादी कल्पना सुचली की तू सांगून लगेच ते करता किंवा वायसे वर्सा होतं?
नाही नाही, चर्चा होते. म्हणजे आता कल्पना मला बऱ्याच सुचतात, बऱ्याच तिला आवडत नाहीत.
बर.
त्यामुळे हे हे फार बालिश आहे, हे काहीतरी, मग बरं मग आत्ता नको करूया, मग जेव्हा सुचेल तेव्हा करू.
ओके. बर.
किंवा सुचली आवडली की पटकन करून टाकतो.
बर.
बऱ्याच कल्पना तिलाही सुचतात, त्या कधी कधी मला खूप आवडतात, कधी कधी मलाही नाही आवडत.
हम्म. हम्म.
एकाला जरी नाही आवडलं तर मग आम्ही नाही करत.
बर.
दोघांनाही जेव्हा ती कॉन्सेप्ट आवडते, दोघंही जेव्हा कम्फर्टेबल असतो तरच आम्ही ते करतो.
हम्म. हम्म. तुम्हाला तुमच्या दोघांचं सर्वात आवडलेलं रील कोणतं आहे आतापर्यंत की मजा येते आली म्हणजे राजा?
अत्यंत छोटंसं रील आहे जे आता येईल येत्या आठवड्यात.
हम्म. हम्म. बर, येणार.
हां, आता येईल, मी दाखवलं याला.
मी ऐकलंय म्हणून मला हसायला आलंय.
हां, ते मला खूप आवडलं.
हम्म. ओके.
खूप सिम्पल आहे पण हिलेरियस आहे.
बर. बरोबर.
हां,
पण मला प्रसाद गंमत काय वाटते की 2.5-3 तासाची तुम्ही फीचर फिल्म बनवता, त्याचं कौतुक होतं आणि इथं हार्डली 25-30 सेकंदाच्या रील्सलाही एवढा अफाट प्रतिसाद मिळतो. एक ऍक्टर म्हणून हे खूप छान वाटत असेल ना की ड्युरेशन is not important.
100%, 100%. आणि मला हे गरजेचं आहे किंवा हे करायला हवं हे मला केव्हा जाणवलं, जेव्हा मी बच्चन साहेबांचा डायहार्ड फॅन आहे. बच्चन साहेब ट्विटरवर प्रचंड ॲक्टिव्ह असतात.
बर.
तर मी विचारलं की काय गरज आहे या माणसाला? तर मला असं लक्षात आलं की यातनं हा माणूस आजच्या काळाबरोबर किती मिळतं जुळतं घेणार आहे, स्वतःला किती प्रचंड अपडेट ठेवणार आहे, हे सिद्ध होतं किंवा हे दिसतं.
ओके.
सो आपण पण काळाशी अपडेट राहिलं पाहिजे आणि आजच्या काळाची जर ती गरज असेल तर आपण ते करायला हवं.
ओके.
ते नसतं जमलं लोकांना, ते नसतं आवडलं, लोकांनी शिव्या घातल्या असत्या, बंद केलं असतं, पण लोकांना आवडतंय तर करायला पाहिजे.
बरोबर. खरं आहे. अगदी. खूप छान. मला वाटतं की तुम्ही दोघांनी खूप वेगळे रंग भरले त्या रील स्टारमध्ये, त्यामुळे त्या रीलची वेगळीच मजा असणार आहे. तर आम्ही 14 तारखेला हा चित्रपट बघू आणि आपण पुन्हा भेटू, पुन्हा गप्पा मारू. तुम्हाला दोघांनाही तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.